नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून एक नवीन नियम लागू केलेला आहे. नियम कोणता आहे तर अल्पवयीन पोरांना गाडी चालवण्यास दिली तर तुम्हाला 25,000 रुपये दंड भरावा लागणार आहे. तसेच सर्वात मोठी कठोर शिक्षासुद्धा होणार आहे. आता हा नेमका नियम काय आहे, कोणाला लागू होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये लागू होणार आहे आणि हा नियम का सुरू केला याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण उपयुक्त अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यातील प्रत्येक पालकांसाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण पालकांना सावधगिरी बाळगण्यासाठी ही बातमी त्यांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. कारण अल्पवयीन पोरांच्या हातामध्ये जर तुम्ही वाहन देत असाल तर तुम्हाला 25,000 रुपये दंड भरावा लागणार आहे. 1 जूनपासून या नियमाची अंमलबजावणीसुद्धा सुरू झालेली आहे. तुमचं मूल जर 18 वर्ष असेल आणि 18 वर्ष झाल्यानंतर किंवा 18 वर्षापेक्षा कमी असेल तर अशा मुलांना तुम्ही वाहन देत असाल तर तुम्हाला हा नियम माहीत पाहिजे की जर समजा तुमच्या मुलाचं वय 18 असेल किंवा त्या 18पेक्षा कमी असेल तर त्याच्या नावाने कोणत्याही प्रकारचा परवाना निघत नाही, लायसन्स निघत नाही. लायसन्स जर नसेल तर त्याला वाहन चालवण्याची, गाडी चालवण्याचा अधिकार नसतो. मात्र आपण आपल्या मुलांच्या हौसीपोटी आपण त्यांना वाहन देतो, गाडी देतो आणि ते कुठेही रस्त्यामध्ये गाडी उभी करतात किंवा कशाही पद्धतीने चालवतात. त्यामुळे अनेक ठिकाणी अपघात होतात. त्याचा परिणाम समोरच्या व्यक्तीवरती होतो आणि स्वतःवरती होतो. गाड्यांचं नुकसान होतं आहे, जीविताचं नुकसान होतं. अशा परिस्थितीमध्ये हे कुठेतरी थांबलं पाहिजे, यासाठी राज्य सरकारने हे नवीन नियम चालू केलेला आहे. आता अधिकारी नेमकं काय म्हणतात तर अधिकाऱ्यांचं असं मत आहे की अल्पवयीन मुलाच्या चुकीमुळे पुणे शहरामध्ये एक जो पोर्श कार अपघात घडला, या अपघातामध्ये दोघांचा जीव गमवावा लागलेला आहे आणि ही घटना अतिशय गांभीर्याने घेत सरकारने अल्पवयीन वाहन चालकांच्या संदर्भात हा नियम सुरू केलेला आहे. आता हा नियम काय आहे तर 25,000 रुपयाचा दंडसुद्धा भरावा लागणार आहे आणि वाहन मालकीसुद्धा रद्द केली जाणार आहे. अल्पवयीन मुलाच्या हाती वाहन येणाऱ्या वाहनाच्या मालकाची नोंदणी रद्द केली जाणार आहे आणि वाहन चालकावरती सुद्धा कठोर कारवाई केली जाणार आहे. सोबत त्याला 25,000 रुपये दंडसुद्धा भरावा लागणार आहे. आता हा नियम कधीपासून सुरू झाला तर 1 जूनपासून हा नियम सुरू झालेला आहे आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा कठोरपणे, काटेकोरपणे सुरूसुद्धा झालेली आहे, असे प्रसाद गाजरे यांनी म्हणजे बुलढाणाचे जे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आहे त्यांनी या संदर्भात सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. मित्रांनो, ही बातमी खूप उपयुक्त आहे, महत्त्वाची आहे आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या आजूबाजूच्या सर्वच पालकांसाठी, तरुण मुलांसाठी, 18 वर्ष पूर्ण नसलेल्या मुलांसाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे. म्हणून मित्रांनो, ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेअर करण्यास सहकार्य करा, जेणेकरून सर्वांना या नियमाची माहिती होईल आणि अशा चुका पुन्हा होणार नाही याची दक्षतासुद्धा घेतील. मित्रांनो, ही व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.